स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, गेल्या अध्यायामध्ये मी सांगितलं होतं की पारायण का करायचं, ते केल्याने काय होतं. आता सांगणार आहे पारायणाचे विविध प्रकार कोणते. पारायण करताना आपण पहिला प्रकार जो आहे तो आहे एक आसनी पारायण. एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण 21 अध्यायांचे पारायण करणे ही पारायणाची उत्तम, अत्यंत उत्तम पद्धती आहे. वाचणाऱ्याच्या वाचनगतीनुसार पारायणासाठी 4 ते 5 तास लागतात. गुरुपुष्यामृताच्या योगावर केलेल्या आसनी पारायणाचे विशेष महत्त्व संतकवी दासगणूंनी सांगितलेले आहे. आता दुसरं म्हणजे एकदिवसीय पारायण. या एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार 21 अध्यायांचे पारायण करावे.
आजच्या धकाधकीच्या काळामध्ये बऱ्याच जणांना आरोग्याच्या समस्या असतात, त्यामुळे एक आसनी पारायण करणे शक्य होत नाही. त्यामुळे मध्ये ब्रेक घेऊन बरीच भक्तमंडळी पारायण करत असतात. ते एक दिवसीय पारायण. वेळेचे बंधन आणि व्यस्त जीवन प्रणाली ह्या गोष्टी लक्षात घेऊन आणखीन काही पारायण पद्धतीचा वापर आपण करू शकतो. आता 3 म्हणजे सप्ताह पारायण. 7 दिवस रोज 3 अध्याय वाचून हे पारायण केलं जातं. महाराजांचा प्रकट दिन सप्ताह व संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरामध्ये व घरी सप्ताह देखील सप्ताहाचे आयोजन करून असे पारायण आपण करू शकतो. आता चौथं म्हणजे 3 दिवसीय पारायण. 3 दिवस दररोज 7 अध्याय किंवा 9, 7, 5 अध्याय असे वाचून पारायण केलं जातं. दशमी, एकादशी, द्वादशीच्या निमित्ताने केलेले 3 दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणूंनी सांगितलेले आहे. मंदिरामध्ये अथवा घरीसुद्धा असे पारायण तुम्ही करू शकता. आता पाचवं म्हणजे गुरुवारचे पारायण. गुरुवार हा महाराजांचा शुभ दिन आणि 21 महाराजांचा शुभ अंक. 21 भक्तांचा ग्रुप तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक एक अध्याय वाचायचा. सगळे मिळून 21 अध्याय वाचून पूर्ण करायचे. त्यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व 21 गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताचे एक पारायण असे पूर्ण होते. असा द्विगुणित लाभ मिळत असतो. एका ग्रुपमध्ये 21 भक्तच फक्त भाग घेऊ शकतात. हे ग्रुप पारायण असल्यामुळे पारायणाचे ठरवून दिलेले नियम पाळणे अतिशय शुभ असते आणि महत्त्वाचे असते. जे भक्त किंवा ग्रुप नियमांचे पालन करत नाहीत ते पारायण पूर्ण होऊ शकत नाही. 6 म्हणजे चक्री पारायण किंवा 21 दिवसीय पारायण.
खूप जास्त भक्तांनी मिळून दररोज आणि ठरवून दररोज जर एक अध्याय पहिल्या दिवशी सर्वांनी पहिला, दुसऱ्या दिवशी दुसरा, 21व्या दिवशी सर्वांनी 21वा असे वाचन जर केले आणि वाचन करून 21 दिवसात हे पारायण ते पूर्ण करू शकतात. साधारण प्रकट दिवस आणि संजीवन समाधी दिनाच्या निमित्ताने भक्त एकत्र येऊन ही सेवा उपासना करतात. यामध्ये भाग घेणाऱ्या भक्तांची संख्या कितीही असू शकते. येथे देखील प्रत्येकाने दररोज अध्याय वाचणे आणि नियमांचे पालन करणे अनिवार्य आहे. 7 म्हणजे संकीर्तन पारायण. एका भक्ताला व्यासपीठावर बसून त्याने ग्रंथाचे वाचन करायचे आणि इतरांनी ते श्रवण करायचे, असं ह्या संकीर्तनाचे स्वरूप असते. ही एक श्रवण भक्ती आहे. गजानन महाराजांचे बरेच भक्त असे आहेत की त्यांनी संपूर्ण श्री गजानन विजय ग्रंथ कंठस्थ केला आहे. ही सोपी गोष्ट नाही. व्यासपीठावर बसून जेव्हा ते मुखोद्गत पारायण करतात त्यावेळी बरेचदा ते काही प्रसंगांचे निरूपण करतात, काही अनुभव सांगतात. हे पारायण ऐकणे म्हणजे एक आगळी वेगळी पर्वणीच असते. असे पारायण म्हणजे संकीर्तन पारायण असं म्हटलं जातं. 8 म्हणजे सामूहिक पारायण. एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी, एकाच ठिकाणी, एकाच वेळी येऊन आपापल्या गतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे. येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ वाचन करणे अपेक्षित असते. प्रत्येकाच्या वाचन गतीनुसार वेगवेगळ्या वेळी पारायणाची सांगता होईल, हरकत नाही. आता खाली दिलेल्या गोष्टींसारखा हेतू मनात ठेवून केलेले संतचरित्राचे वाचन पारायण होत नाही. म्हणजे काय, तर केवळ दुसरा करतोय म्हणून केलेले वाचन, दुसऱ्याची वाहवा मिळावी म्हणून केलेले वाचन, दुसऱ्यापेक्षा आपण लवकर वाचतो हे दाखवण्यासाठी स्पर्धात्मक केलेले वाचन. भक्तिमार्गात स्पर्धेला अजिबात जागा नाही. केवळ प्रसिद्धीसाठी केलेले वाचन, बोध किंवा शिकवण न घेता केलेले वाचन, ह्यापैकी कुठल्याही पद्धतीने तुम्ही जर वाचन केलेले असेल तर त्याचं फलप्राप्ती तुम्हाला मिळत नाही आणि ते पारायण पारायण समजले जात नाही. वरील जे प्रकार मी आत्ता इथे सांगितले त्या 8 प्रकारांमधलं कुठलंही पारायण तुम्ही करू शकता, परंतु ते करत असताना मनातला हेतू मात्र शुद्ध, सात्विक आणि निर्मळ असला पाहिजे, तरच ते पारायण ईश्वरापर्यंत पोचतं, आपल्या मनाला शांती लाभते आणि आपण इच्छित कार्यालेलं फळ हे सत्कर्मी जाऊन आपल्याला त्याचं इच्छित फळ मिळतं. आणि म्हणून पारायण हे तुम्ही कोणत्याही पद्धतीने करा, फक्त भाव निर्मळ, शुद्ध, सात्विक असणं अत्यंत गरजेचं आहे. स्वामी भक्त हो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, ही सगळ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे लोकांनाही ती कळेल. आणि स्वामींच्या ब्रम्हांडनायक चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन माहितीसह तुमच्यासमोर ही मी उपलब्ध होईन आणि आपली सेवा करण्यास मला संधी मिळेल. श्री स्वामी समर्थ.